अ, भाई, महाराष्ट्राची, खास करून मराठवाड्याची, त्यातल्या त्यात छत्रपती संभाजीनगरची जी राजकीय आणि सामाजिक परिस्थिती आहे, आपण एक राजकीय जाणकार म्हणून याकडे कसं बघता?
नाही, सध्या परिस्थिती बिकट झालेली आहे. अधिवेशन नुकतंच झालंय आणि त्या अधिवेशनामध्ये बॉक्सिंग, मारामारी याच्या पलीकडे आम्हाला काही दिसलं नाही. शेतकऱ्यांच्या कर्जमाफीवर कुणी बोललं नाही. शक्तीपीठ महामार्गाच्या अधिग्रहणाच्या प्रश्नावर कुणी बोललं नाही. सामाजिक न्याय विभागाच्या जवळपास दहा हजार कोटी निधी वळवला, त्याच्यावर सुद्धा कुणी बोललं नाही. अधिवेशन काळ हा घालण्यासाठी जाणीवपूर्वक फॅब्रिक मुद्दे करण्यात आले आणि अधिवेशनाच्या मुख्य प्रश्नांपासून लक्ष विचलित करण्यात आलं. यात गांभीर्याने एक बाब अशी दिसली आहे की विरोधी पक्ष म्हणून सुद्धा कुणीही काम केलेलं नाही. सत्ताधारी आणि विरोधक हे दोघंही लोकांच्या प्रश्नांपासून पळ काढत होते, अशी गंभीर स्थिती आहे. आणि सध्याची आजची जी काही व्हिडिओ क्लिप व्हायरल झाली कृषी मंत्र्याची, की अक्षरशः अधिवेशनामध्ये रमी खेळतायत.
रमी खेळतो.
मग यांना कृषी मंत्री म्हणायचं का रमी मंत्री म्हणायचं? एकीकडं उस्मानाबादच्या एका तरुणाने स्वतःची नऊ एकर शेती विकून या ऑनलाईन रमीमध्ये सगळं गमावलं आणि शेवटी आत्महत्या केली. आत्महत्या अनेक तरुणांनी या रमी ऑनलाईन गेममध्ये केलेली आहे आणि त्याला प्रोत्साहन कृषी मंत्र्यांनी द्यावं. असंवेदनशील कृषी मंत्री या महाराष्ट्राला लाभला, हे महाराष्ट्राचं दुर्दैव आहे. सुरुवातीच्या जानेवारी, फेब्रुवारी आणि मार्च या तीन महिन्याचा अहवाल आहे की महाराष्ट्रामध्ये सातशे शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्यात आणि कृषी मंत्री रमी खेळतोय. कृषी मंत्र्याला कसली जाणीव नाही. भयंकर आहे. आजच्या नव्या तरुणांनी राजकारणात यायचं की नाही हाच एकंदरीत प्रश्न पडलाय. कशा पद्धतीने गोंधळ घातला जातोय, कशा पद्धतीने रमी खेळल्याचा व्हिडिओ पुढे येतोय. या कृषी मंत्र्यांनी तात्काळ राजीनामा दिला पाहिजे आणि शेतकऱ्यांच्या कर्जमाफीसाठी सुद्धा यांनी भूमिका घेतली पाहिजे. बच्चू कडूंचं जे शेतकऱ्यांचं आंदोलन होतं त्या आंदोलनाला सुद्धा आम्ही पाठिंबा दिला होता आणि आता येणाऱ्या चोवीस तारखेच्या चक्काजाम आंदोलनात सुद्धा आम्ही जाहीर पाठिंबा देणार आहेत. राज्याचा जर खरा मुद्दा कोणता असेल तो शेतकऱ्यांच्या आत्महत्याचा मुद्दा आहे, दलित अत्याचाराचा मुद्दा आहे, मुस्लिमांच्या संदर्भात एक कुरेशी समाजाने या ठिकाणी बहिष्कार टाकलेला आहे, जनावरांच्या बाबतीत शेतकरी हवालदिल झालेले आहेत. हे प्रश्नावर कुणी बोलणारच नसेल तर परिस्थिती बिकट आहे.
आणि म्हणून आज राज्याच्या
भाई, आपण आत्ता आत्ता जसं म्हटलं दलितांवरील आणि या अल्पसंख्याक समाजावरील हल्ल्याच्या बाबतीत नुकताच छत्रपती संभाजीनगरमध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठात एका उपकुलसचिवांवर वरिष्ठ पदाधिकाऱ्यांनी अन्याय केलेला आहे, याबाबत आपण याकडे कसं बघता?
नाही नाही आम्ही आमचे महाराष्ट्राचे प्रवक्ते बंटीदादा सदाशिव यांनी दोन वेळेस त्यांना भेट दिलेली आणि मी सुद्धा भेटणार आहे. हा मुद्दा राज्यव्यापी करणार आहे, राज्यपालांकडे सुद्धा मागणी करणार आहे की आदिवासी महिलेला तुम्ही अशा पद्धतीने छळणार, या कुलगुरूचा राजीनामा घेतला पाहिजे. ही पुरुष सत्ताक मानसिकता आहे, ही जातीवादी मानसिकता आहे. आर एस एसने पाठवलेला कुलगुरू आंदोलनं बंद करतो, ऍक्टिव्हिस्ट असणारे त्यांना असणारे दमदाटी करतात, पोलीस कोण नातेवाईक आहे त्याचा त्याचाही आमच्याकडे रिपोर्ट आलेला आहे. आम्ही सोडणार नाहीत, आमचे आंदोलन बंद केलेत कुलगुरूंनी. का तुम्हाला आमच्या आदिवासी महिलांना अशा पद्धतीने आत्महत्यास प्रवृत्त करायचं होतं म्हणून तुम्ही आंदोलनं बंद केलेत? आज त्या ठिकाणी कुणी काहीच करू शकत नाही अशी हुकुमशाही विद्यापीठात सुरू झाली. चळवळीचं केंद्र आहे विद्यापीठ, भाग भौगोलिक सामाजिक त्या ठिकाणी आंबेडकरी बांधिलकी आहे त्या ठिकाणी, आणि तिथं आर एस एस मनमानी करतंय, महिलांना त्या ठिकाणी त्रास देतंय. एका कुल सचिवाला झाडू मारावा लागतोय, एका कुल सचिवाला त्या ठिकाणी गोळ्या खावा लागतात. यापेक्षा दुर्दैव काय? त्या महिला रडू रडू सांगते तरीही त्याची दखल घेत नाहीत. आमच्याकडे प्राजक्ता माळीलाच न्याय आहे का? ऍक्टर म्हणून गृहमंत्री तिची दखल घेतात. आज कुणाचा फोन आला या कुल सचिवांना? गृह विभागाचा फोन आला, पोलीस त्यांच्या घरी गेले, कमिशनरांनी भेट दिली, काही नाहीये. म्हणजे ती एक दिवस तडफडून घरात मरून पडल्यावर आणि तिला माशा लागल्यावर वास आल्यावर जाग येणार आहे. शिकलेले असो, अधिकारी असो की गाव कोसातले जंगलातले आदिवासी दलित असो, सगळ्यांना समान वागणूक मिळायला लागली. आणि ही अतिशय निषेधार्ह बाब आहे. कुलगुरूचा आम्ही निषेध करतो. लवकरात लवकर त्यांना जर आत्मसन्मान बहाल केला नाही, त्यांना असणारं त्यांचं पद प्रतिष्ठेने जर वागवलं नाही, तर मग पॅन्थर स्टाईल एक दिवस कुणी असो त्याला उत्तर दिल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही. कारण आदिवासी महिला तडफडून मरतील आणि आम्ही गप बसायचं हे होणार नाही. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचं नाव त्या कमानीला आहे, याचं भान त्या ठिकाणी ठेवलं पाहिजे आणि सामाजिक न्याय तिथं जिवंत दिसला पाहिजे, यासाठी आम्ही संघर्ष करणार.
भाई, विद्यापीठ विद्यार्थी.